सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात चढाओढ सुरू झाली आहे. आमदारकीवरून महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं चित्र दिसत आहे.
विधानसभेसंदर्भात महाविकास आघाडीमध्ये अनेक चर्चांना वाव मिळतो. एक गोष्ट महत्त्वाची आहे याच्यात की महाविकास आघाडी म्हणून आणि पक्ष म्हणून कुठेतरी एकजूट राहणं गरजेचं असतं आणि याच्या अनुषंगाने आपल्यामध्येच कुठेतरी दुफळी माजवू नये या उद्देशाने आम्ही आज सावंतवाडी विधानसभेची बैठक घेतली होती. या अनुषंगाने आजच्या या बैठकीमध्ये सर्व विधानसभेतील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख अशा महत्त्वाच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकमुखाने आजच्या घडीला सावंतवाडी विधानसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवडण्याचा एकमुखी ठराव हा उद्धव साहेबांना पाठवण्याचा ठरवलेला आहे. आजचा ठराव आज सन्माननीय अरुणभाई दिगोडकर आमचे जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांना दिला जातो. कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना या सरळ आणि अशा होत्या की गेले अनेक वर्ष हा सावंतवाडी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. यामध्ये लोकसभा आणि विधानसभा या सावंतवाडीमध्ये चांगलं असं यश आपल्याला वेळोवेळी मिळालेलं आहे. या लोकसभा मतदारसंघात सुद्धा चांगल्या प्रकारे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत साहेबांना चांगलं असं मताधिक्य मिळालेलं आहे. या ठिकाणी उत्तम अशी बांधणी आपली संघटनेची आहे. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्थानिक ग्रामपंचायतमध्ये चांगल्यापैकी यश किंवा सरपंच हे मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून हा जर याच पक्षाच्या वतीने जर निवडणूक लढवली गेली तर निवडणूक जिंकणं सोपं होईल आणि त्याच्यामुळे हा सर्व विचार करून पक्षप्रमुखांनी शिवसेना पक्षाकडे हा इथला उमेदवार ठेवावा अशा तऱ्हेचा आजच्या घडीला ठराव पाठवण्यात येणार.
आणि त्याबाबत आमची शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा अशी विनंती राहील की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवला तर जिल्ह्यात सर्व ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार असणार तिथे आमची लोक सुद्धा त्याचप्रमाणे काम करणार, जसं लोकसभेला त्यांनी केलं होतं. आणि उर्वरित जागा सुद्धा शिवसेनेच्या कशा निवडून येतील याच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत. कारण आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत, कुठल्याही एका पक्षाचं बळ नाही आहे. विविध युती आणि आघाड्यांचे आता दिवस आहेत. मला मान्य आहे की आम्ही नक्की काही ठिकाणी कमी आहोत, पण याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक वेळी गृहीत धरून राजकारण केलं गेलं पाहिजे. लोकसभेला आम्ही शिवसेनेच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचं काम केलेलं आहे. आता पदवीधरच्या वेळी काँग्रेसचा उमेदवार रमेश कीर होतं, त्यांचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही 100% लढवणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या आदेशाने आम्ही इथे ही निवडणूक लढवणार आहोत. आणि त्या म्हणूनच उर्वरित मतदारसंघात सुद्धा, नाहीतर कोकणात आज संपूर्ण कोकणात जर ते म्हणतायत त्याप्रमाणे शिवसेनेने हा मतदारसंघ लढवला तर संपूर्ण कोकणात एकही जागा दुसऱ्या पक्षाकडे दिसत नाहीये. आणि अशा वेळी आमचे सुद्धा कार्यकर्ते नाराज होतात, त्यांची सुद्धा सर्वांची इच्छा आहे, म्हणजे पूर्ण कणकवलीपासून आधी ते कणकवलीतले कार्यकर्ते आहेत सर्व ठिकाणचे, त्यांची सुद्धा अशीच इच्छा आहे की पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लढवावा. आम्ही सुद्धा एक दिलाने सर्व ठिकाणी काम करणार आहोत. आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आणायचं असेल तर एक एक जागा महत्वाची आहे. आम्हाला सुद्धा पक्षाचे नेते जो आदेश देतील तो आम्हाला संपूर्णतः मान्य राहील. महाविकास आघाडी जो उमेदवार देणार तो आम्हाला मान्य राहील. पण एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी पूर्ण हे आहे की कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतर्फेच लढवणार आहोत आणि आमच्या उमेदवार या अर्चना घारेच असणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.